हाय नमस्कार. तर मी आलेले होते हॉटेलवर डब्बा देण्यासाठी. डब्बा दिला आणि तरवड्याचे झाड इथं मोठं लट दिसलं असं, म्हणून माळ घालण्यासाठी आज आहे दुसरी माळ. तर मी घातली तू मंजुळ्याच्या पानाची, पण तिथं आत्ता हॉटेलवर दिसले तरवड्याची खूप झाडं अशी मोठी मोठी येतो का. तर मग तरवड्याची माळाची फुलं घेतली आणि तिथं पण देता येईल सगळ्याला म्हणून भरपूर घेतलेत असे तोडून सगळे. आणि हॉटेलमधला काय व्हिडिओ काढला नाही, नाही तर म्हणसाल तुम्ही व्हिडिओ नाही का काढला त्याच्यामुळं. तर आज सकाळ सकाळ गाड्या पण होत्या, गिराईक होतं, त्यामुळे मी तिथला काही व्हिडिओ काढला नाही आहे. तर इथं असं तरवड्याची फुलं घेतली. यात लई मुंगळे मुंगे मुंगळे आहेत, मुंगळं आता घेतलं. आता याला पिशवी पण नाही आणली मी, तिथे डिक्कीत आतमध्ये. थोडं आ
काहीतरी बांधायची.
बांधते ना, डिक्कीत टाकते नाही तर. डिक्की आहे की आमच्या तिकडे तरवाडच नाही येत असले.
आम्हाला गावाला.
हा.
खालती आम्हाला गावाला.
तुम्हाला इथं असून ते काय तिथं आहे का तिकडे झाड आहेत किती मोठे मोठे.
हा, इथं असं नाही. कसली वय नाही, ती तरवडाची असते.
कसली तरवाड्याची?
असलीच असते, पण तरवड नसतं विकीचा वाट.
हा, छोटी छोटी ह्याची चालतात का नाहीत मग? होय. हा, तर आजी आहेत म्हणतात आम्हाला पण सापडत नाहीत ते, इथल्याच असलेल्या आजी त्या चालल्यात त्या. तर पिशवीत घाल म्हणतात मला, पिशवीत घालते. आता पिशवी नाही आणली मी. हॉटेलवर सगळे डबे बिबे दिले त्यांना, नाहीत आणलेले पिशवी. असं झालं आता कशात तर तिकीट वगैरे ठेवते. तर असं बघा, हे आपल्या हॉटेलच्या जवळ आसपासच आहे हे, लय लांब नाही आहे. आणि तिथं झाड दिसलं मला म्हणून म्हणलं चला. आपल्या तिथं कुठंच नाही येत अजिबात असं तरवड. लय तरवडाच्या फुलासाठी हुडकत बसावं लागतं. चंदनाच्या पानाची, तुळशीच्या मंजुळ्याची, सगळ्याची माळा घालून होतात, पण तरवड्याची शक्यतो भेटत नाही. विकत आणतात बाया विकायला तिथं, आज भेटत नाही असं नाही, तिथं नाही. तर चला, ऊन लय लागायला लागले. डब्बा दिला, सगळं झालं, आता चालले घरी मी. दीदीला पण शाळेत येतात, आता सोडलं लवकर, 11 11:30 वाजलेले आहेत असे.